नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार उपलब्ध. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो चार हजार सहाशे पाच क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो अकराशे चौतीस क्विंटलची किमान दर होता हजार अकराशे रुपये, कमाल दर होता सत्तावीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो दहा हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची तर किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता तेहतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मित्रांनो नागपूर येथील लाल कांद्याच्या अवकाल मित्रांनो एक हजार सातशे ऐंशी क्विंटलची किमान दर होता पंचवीसशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाल मित्रांनो आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो दोन हजार क्विंटलची किमान दर होता सत्तावीसशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो दहा हजार क्विंटलची किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार पंच्याहत्तर रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो आठ हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता एकोणतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो दहा हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार दोनशे बावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मालेगाव मुसंग येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो अकरा हजार क्विंटलची किमान दर होता सोळाशे रुपये, कमाल दर होता तीन हजार पासष्ट रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो पंधराशे क्विंटलची किमान दर होता अकराशे ऐंशी रुपये, कमाल दर होता तीन हजार पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाल मित्रांनो सोळा हजार दोनशे क्विंटलची किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता चौतीसशे बारा रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.